कसबा वाळवे सनी डे स्पोर्ट्स आयोजित टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेला सुरुवात. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक नावाजलेले क्रिकेट मंडळ म्हणून परिचित असणारे राधानगरी तालुक्यातील कसबा वाळवे येथील सनी डेज स्पोर्ट्स होय. त्यांनी गेल्या 29 वर्षापासून क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करत नवनवीन खेळाडू तयार करण्याचं काम केलं. या स्पोर्ट्सच्या वतीनं खेळाच्या पलीकडे जाऊन वेगवेगळे उपक्रम राबवून सामाजिक बांधिलकी जपून इतर मंडळांसमोर आदर्श ठेवला असल्याचे गौरवोद्गार कसबा वाळवेचे माजी सरपंच अशोकराव फराकटे यांनी व्यक्त केले. अध्यक्षस्थानी उपसरपंच राजूदादा वाडेकर हे होते. युवा नेते मानसिंग पाटील हे बोलताना म्हणाले, अनेक मंडळांची स्थापना होते पण ती कायमस्वरूपी टिकत नाही. पण सनी डेज स्पोर्ट्स गेल्या 29 वर्षापासून खेळ भावना जपत स्पर्धेचं आयोजन करत आहे. त्यांचे काम प्रशंसनीय असल्याचे सांगितले. यावेळी कसबा वाळवे ग्रामपंचायतीचे नूतन सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य व देणगीदारांचा सत्कार करण्यात आला. मान्यवरांच्या शुभहस्ते क्रिकेट स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. यावेळी केडीसीसी बँकेचे निरीक्षक रामराव इंगळे, रवींद्र पताडे, माजी सरपंच भगवान पाटील, सुनील चव्हाण, सुरेश चव्हाण, शिवाजी जाधव, मेजर सुनील चव्हाण, किरण पाटील, भाऊसो कांबळे, प्रशांत कांबळे, सागर चव्हाण, समीर पाटील, संदीप पाटील, आ. ग. पाटील, बाळासो कोठावळे, रणजित घाडगे, संग्राम पताडे, राजाराम फराकट्टे, सचिन फराकटे, युवराज पोवार, सतीश कांबळे, संग्राम पोवार, अतुल सोरप यांच्यासह विविध सेवा संस्थेचे पदाधिकारी व क्रीडा शौकीन उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक सनी डेज स्पोर्ट्सचे ज्येष्ठ खेळाडू नईम अत्तार यांनी केलं, तर अभिजित पाटील यांनी आभार मानले. दूधसाखर न्यूजसाठी कार्यकारी संपादक अविनाश तराळ सर.
तरुणांना, मुलांना त्याची प्रेरणा मिळणार आहे आणि त्या प्रेरणेतून आणखीन चांगले खेळाडू यामुळे निर्माण होणार आहेत. अशा स्पर्धा भरवाव्यात यासाठी आपल्याला शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद. या गावचे युवा नेते मानसिंग पाटील, माजी सरपंच भगवानराव पाटील, माजी सरपंच सुनील भाऊ, ग्रामपंचायतचे सदस्य सागर चव्हाण, प्रशांत कांबळे, समीर पाटील, युवराज पवार, भाऊ कांबळे, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक जस्टिस भांदेरे सर.
वतीनं 29व्या वर्षी भव्य टेनिस बॉल स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित त्याचं काम आहे. कारण आजकाल आपण बघतो असं होतं की मंडळ काढलं जातं, पण थोड्या एक 2-4 वर्ष झाले की परत मंडळामध्ये वाद होतात आणि परत दुसरं मंडळ, तिसरं मंडळ असं होत जातं. पण सभा या क्रिकेट क्षेत्रामध्ये अगदी आपल्या पंचक्रोशीमध्ये म्हणण्यापेक्षा त्याच्यापेक्षा पण वाढ परिसरामध्ये चांगल्या पद्धतीनं या संडे स्पोर्ट्सनं आपलं काम केलेलं आहे.